नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सध्या आपल्याला दुष्काळी परिस्थिती काही भागात पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये जे आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळत आहे. आता जर बघितलं तर जे आहे पुढचे काही दिवस कसं वातावरण असेल ते बघूयात. राज्यात जर बघितलं तर जे आहे येणाऱ्या 48 तासामध्ये जवळपास 90% महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. एकंदरीत जर स्थिती बघितली तर फक्त लातूर आणि नांदेडचा काही भाग वगळता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे पावसाची शक्यता सांगितली गेलेली आहे. मात्र यामध्ये थोडासा बदलसुद्धा होऊ शकतो, किंचितसा बदलसुद्धा होऊ शकतो. पुढील काही तास राज्यात महत्त्वाचे असणार आहे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी पाऊस पडणार आहे. उत्तरेपासून दक्षिणेकडे तर पूर्वेपासून पश्चिमेकडे संपूर्ण महाराष्ट्र पावसाने धुवून निघणार आहे. तर काही भागामध्ये जे आहे रिमझिमच स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर जे आहे अचानक वातावरण बदल होऊन काही ठिकाणी चांगला पाऊस यामध्ये आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीत पुढचे काही दिवस जे आहे हे पावसासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. बऱ्याच भागात.